नागपूर जिल्ह्यातील Savner येथे आधीच कोरोनासारख्या महामारीमुळे समस्त देश त्राहिमाम झालेला आहे. कुठेतरी देशाला शेती उद्योगाने अर्थव्यवस्था सांभाळली असता अवकाळी पावसाने मात्र शेतकरी हवालदिल झालेला आहे. नागपूर जिल्ह्यातल्या Savner तालुक्यातील सालई व नांदागोमुख या परिसरामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे भरपूर नुकसान झालेले आहे. वादळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील संत्र्यांचे झाडे याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असता Savner Kalmeshwar मतदारसंघाचे आमदार व राज्याचे पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार यांनी सालई व नांदागोमुख येथील नुकसानीचा आढावा घेण्याकरिता स्वतः शेतकऱ्याच्या शेतीच्या बांधावरती जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी प्रामुख्याने नागपूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा रश्मी बर्वे, उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, महसूल विभाग, कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री सुनील केदार यांनी प्रशासनाला तात्काळ पंचनामे करून अहवाल सादर करून नुकसान भरपाई देण्याचे निर्देश दिले. सुनील केदार यांनी शेतीसोबतच वादळामुळे नुकसान झालेल्या घरांना सुद्धा भेटी दिल्या. यावेळी प्रशासनाला तात्काळ नुकसान भरपाई देण्यासंबंधी निर्देश देण्यात आले. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Savner.